नमस्कार. प्रजासत्ताक दिन हा भारतीयांचा एक महत्त्वाचा सण, कारण सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी सारा देश एका राष्ट्रीयत्वाच्या भावनेनं मोहरून गेला होता. भारताची विविधतेनं नटलेली आणि शतकानुशतकांचा इतिहास असलेली ही भूमी आज प्रथमच सार्वभौम संघराज्य म्हणून एका घटनेच्या आधिपत्याखाली आली होती आणि म्हणून हा दिवस आपल्या सर्वांसाठी आनंदाचा आहे. प्रजासत्ताक म्हणजेच काय, तर लोकांचे लोकांनी लोकांसाठी चालवलेले लोकशाही राज्य अशी आपण नागरिकशास्त्राच्या पुस्तकामध्ये ओळख होते. आणि मग देशाचा कारभार एका लोकशाही व समानतेच्या न्यायानं चालवण्यासाठी तयार केलेला पायाभूत कायदा, त्यालाच भारताचं संविधान म्हणतो, भारताची राज्यघटना म्हणतो, या नावानं आपण त्याला ओळखतो. मात्र आजची परिस्थिती जर पाहिली तर प्रजेची सत्ता का प्रजेवर सत्ता हा प्रश्न त्या ठिकाणी पडतो. आणि मग मतदारांना राजा म्हटलं जातं आणि त्याच मतदारांचा प्रजेचा प्रश्न आहे, प्रजेची सत्ता कधी येणार, संविधानानं घटनेने दिलेले अधिकार येथील प्रजेला मिळाले का, हा प्रश्न पंच्याहत्तर वर्षानंतर सुद्धा कायम आहे. याला कारण पण तशीच आहेत, कारण भारतात नुकताच लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव पार पडला, म्हणजे लोकसभेच्या निवडणुका, त्यानंतर महाराष्ट्रासह काही राज्यांच्या विधानसभेच्या निवडणुका, आणि या निवडणुका म्हणजे लोकशाहीचा आत्मा आहे आणि त्या आत्म्यावरच संशय व्यक्त केला जातो, कारण सत्तेतील पक्ष सोडले तर अन्य पक्ष ईव्हीएमवरती संशय व्यक्त करतात आणि मग त्या ठिकाणी ईव्हीएम मध्ये अफरातफर होते, ईव्हीएम हॅक करता येतं, घोटाळा करता येतो, असा दावा राजकीय पक्षांबरोबरच आता गावगाड्यातील पुढारी सुद्धा करू लागलेत. आणि मग यात सत्य काय आहे, असत्य काय आहे आपल्याला माहीत नाही, परंतु अशा प्रकारची शंका निर्माण होणं लोकशाहीच्या दृष्टिकोनातून घातक आहे, त्याचं निराकरण होणं अत्यंत गरजेचं आहे. दुसरी बाब सांगता येईल की निवडणुकीच्या खेळात लोकशाही हरवल्यासारखं आहे आणि मग पक्षनिष्ठा गेली उडत, सत्तेची हुजरेगी करणारे उमेदवार, शिवाय विरोधात असताना ज्यांच्यावरती भ्रष्टाचार, अकार्यक्षम, कलंकी असे आरोप ठेवून ईडीसारख्या चौकशा चालू असतात, मात्र त्यांना पक्षांतर करून अथवा आरोप करणाऱ्यांच्या बाजूला जाताच ईडीला काडी लावली जाते आणि सत्तेसाठी वाटेल ते, हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून सर्वच राजकीय पक्षांनी सत्ता जिहाद मांडला आहे हे आपणाला नाकारता येणार नाही. आणि त्यामुळं राज्यकर्ते आणि रोज राजकीय जे पक्ष आहेत त्यांनी लोकशाहीचं वसरान केलेलं आहे हे आपल्याला या ठिकाणी पाहावं लागेल. दुसरी या लोकशाहीची एक थट्टा म्हणजे राज्य सर्वांचे की सर्वात मोठ्या अल्पमताचे हा प्रश्न आहे. कारण निवडणुकीत अनेक पक्ष उभे राहतात, उमेदवार उभे राहतात आणि निवडून यायला बहुमताची गरज नसते. फक्त सर्वाधिक जास्त मतं मिळाली की तो प्रत्यक्षात अल्पमतात का असेना विजय घोषित होतो. भारतातले पूर्वीचे शासन किंवा आजच्याच सरकार जे असेल हे फक्त तीस चाळीस बेचाळीस टक्के मतं मिळवून सत्तेत आले, म्हणजे जवळजवळ साठ ते सत्तर टक्के लोक या सरकारच्या विरोधात आहे आणि हे सुद्धा वास्तव आपण लक्षात घेतलं पाहिजे. शिवाय धर्मांतराच्या नावावरती, जातीच्या आधारावरती बहुसंख्य अल्पसंख्याक असे विभाजन करण्याची युक्ती आहेच आणि त्यामुळं दोषपूर्ण पद्धतीमुळं निरोगी गणराज्य न घडता गणना राज्य केवळ गणनेच्या क्लुप्तीनं स्थापना झालेला बहुमताचा फास याची प्रस्थापित त्या ठिकाणी होतं आणि मग मतांच्या टक्क्यांनी सत्ता प्रस्थापित होते. पुढे तीच सरकार टक्केवारी आणि वरती कमिशनवर चालतं. हमखास मिळणाऱ्या मतदारांना मतदानालाच येऊ द्यायचं, मात्र जे मतदान करण्याची शक्यता नाही त्यांना मात्र लक्ष्मीचा प्रसाद देऊन घरी बसवायचं, मतदानासाठी वंचित ठेवायचं. हे अलीकडे निर्माण झालेलं अतिशय धोकादायक चित्र आहे आणि म्हणून यासाठी कुठेतरी विचार व्हायला पाहिजे. मला दुसरं न उलगडलेलं एक कोडं म्हणजे एखाद्याला लग्न करायचं असेल, विवाह करायचा असेल तर वयाची अट ही एकवीस वर्ष असते आणि मतदानाची अट मात्र अठरा वर्ष असते. म्हणजे कुटुंबाचा संसार चालवण्यासाठी जास्त सज्ञान असला पाहिजे आणि एवढा मोठा देशाचा संसार चालवण्यासाठी मात्र त्याची आवश्यकता नाही असं संविधानाला वाटतं का, हा कुठेतरी प्रश्न आहे. आज भारतीय प्रजासत्ताक अक्षरशः नशेत चालत आहे. मग त्याच्यामध्ये बहुमताची नशा असेल, धर्म जातीची नशा असेल, पैशाची नशा असेल, लोकप्रिय आश्वासनांच्या घोषणा असतील, इव्हेंटची नशा असेल, दारूची नशा असेल, शेवटी सत्तेची नशा माणसाला काही करायला भाग पाडते हेच यावरून दिसतं. आणि म्हणून सर्वसामान्य प्रजा मात्र सत्तेपासून दूर राहिली आहे हे चित्र त्या ठिकाणी आपल्याला नाकारता येणार नाही. कारण आपल्या प्रजासत्ताकासमोर खरा प्रश्न जर कोणता असेल तो म्हणजे निवडून दिलेल्या प्रतिनिधींवरती नियंत्रण कसं ठेवायचं. आपली प्रातिनिधिक संसदीय लोकशाही आहे आणि आपले प्रतिनिधी निवडून देतो, त्यांच्यामार्फत राज्य चालवतो. पण दिसतं असं की ज्यावेळेस प्रतिनिधी अत्यंत स्वार्थी, भ्रष्ट, बेजबाबदार, दलबदलू आहेत आणि मुळात लोकांचे प्रतिनिधी असतात का हाच खरा प्रश्न त्या ठिकाणी असतो. कारण ते कुठल्या ना कुठल्या राजकीय पक्षाचे असतात, कुठल्या ना कुठल्या धर्माचे पाईक असतात आणि मग लोकप्रतिनिधी म्हणून काम न करता ते विशिष्ट विचारसरणीची धारा पुढे जोपासतात आणि म्हणून या लोकप्रतिनिधी जर चुकला तर त्याला परत बोलवण्याचा अधिकार हा घटनेनं द्यायला पाहिजे. आपण प्रजासत्ताक पद्धती स्वीकारली याचा अर्थ त्या दिवशी जनतेची सत्ता आली, जनता देशाची मालक झाली आणि लोकप्रतिनिधी हा जनतेचा सेवक झाला. मात्र दुर्दैवाची बाब, सत्य वेगळं आहे हे कुठेतरी शोधलं पाहिजे. इंग्रजांनी आपल्यावरती दीडशे वर्ष राज्य केलं, त्यानंतर स्वातंत्र्य मिळालं, पण सध्याची परिस्थिती पाहता गोरे गेले आणि काळे आले असंच म्हणावं लागेल. कारण इंग्रजांनी लूट केली, आता स्वकीय लूट करत आहेत. भ्रष्टाचार कमी झालेला नाही, गुंडगिरी दहशतवाद वाढत आहे. निवडणुकीद्वारे हुकुमशाही सदृश्य अतिरेकी बहुमत मिळालं म्हणजे अतिलोकप्रिय सत्ताधारी लोकप्रतिनिधी झाले तर लोकशाहीला सुद्धा धोका निर्माण होऊन नवीनच संसदीय हुकुमशाही सुरू होते हे आपण पाहिलं पाहिजे. कारण संसदेत, विधिमंडळात मग विधिमंडळाचे सभापती, राज्यपाल, उपराष्ट्रपती, निवडणूक आयोग, राष्ट्रपती अथवा सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश असतील, ही त्या त्या क्षेत्रात घटनेतील सर्वोच्च पद आहेत. त्यांचा मान राखला पाहिजे. त्यांची निवड मात्र सत्ताधारी करतात आणि पूर्वाश्रमीचे ते कुठल्या तरी पक्षाचे विचाराचे असतात, त्यांचा प्रभाव कामकाजावर दिसू नये अशा प्रकारची अपेक्षा असते. मात्र त्या पदावर विराजमान होताना त्यांनी राजकीय विचारांची जोडे बाजूला काढले पाहिजे, तरच त्या पदाला न्याय मिळेल. त्यांच्याशी विचारविनिमय जर लोकप्रतिनिधींना करायचं असेल तर त्यांच्या दालनात गेलं पाहिजे, त्यांनी सत्ताधाऱ्यांच्या दालनात येऊ नये हा संकेत लोकशाहीचा आहे. परंतु तो उंबरठा ओलांडला जातोय हे कुठेतरी आपण पाहतो. त्याची पायमल्ली होते हे सुद्धा लोकशाहीच्या दृष्टिकोनातून घातक आहे हे आपण लक्षात घ्या. भारतीय संविधानानं सर्वांना शिक्षण मिळाले पाहिजे, तो हक्क आहे म्हटलं आहे, परंतु खाजगीकरणाचा सर्वात मोठा फटका शिक्षण क्षेत्राला बसला आहे हे वास्तव नाकारता येणार नाही. राज्यकर्त्यांची शिक्षणाकडे पाहण्याची आस्था शिक्षणाचा कलेटोल कडेलोट होण्यास कारणीभूत झाली आहे. असंख्य बहुसंख्य भारतीयांना शिक्षण न परवडणार आहे, शिक्षण महागडं झालेलं आहे आणि त्याचं खाजगीकरण, शिक्षण संस्था या अधिकृत त्या पण शासनमान्य भ्रष्टाचाराचे अड्डे बनले आहेत. संस्था चालक आधुनिक शिक्षण सम्राट मालक बनले आहेत. त्यामुळं बहुजनांपासून शिक्षण दूर चाललं आहे, नव्हे ते एव्हाना दूर गेलं आहे. भविष्यामध्ये पुन्हा त्या ठिकाणी शिक्षणाचा प्रश्न निर्माण होणार आहे. सर्वांना सक्तीचं मोफत दर्जेदार शिक्षण देण्यास प्रजासत्ताक कमी पडलं का हे कुठेतरी पाहिलं पाहिजे. सर्व जाती धर्म समानता हे सूत्र हरवलं आहे.
जातीभेद निर्मूलन करण्यास संविधानाला अपयश आलं की काय हे आपल्याला पडताळून पाहावं लागेल. कारण आज जाती जातीत, धर्माधर्मात, प्रांताप्रांतात, समाजासमाजात मतभेद विकोपाला जात आहेत, ते वाढत आहेत. त्यामुळं संघराज्य प्रणाली धोक्यात येत आहे. पंच्याहत्तर वर्षानंतर सुद्धा आरक्षणाच्या कुबड्या मागण्याची जर समाजावर वेळ येत असेल तर त्या समाजाकडे दुर्लक्ष झालं आहे का? सर्वांना न्याय मिळालेला नाही का? त्यांच्यावर कुठंतरी अन्याय होतोय का? हे कुठंतरी पडताळलं पाहिजे. आणि म्हणून आरक्षणाचा हा मुद्दा ते निर्माण करत आहे. त्याला सर्वच राज्यकर्ते स्वतःच्या हितासाठी वेगवेगळ्या परीनं खतपाणी घालत आहे. आणि दुर्दैव आहे की आर्थिक निकषावरती आरक्षण आणि समान नागरी कायदा याकडं मात्र दुर्लक्ष होत आहे. त्याच्यावरती आता विचार होण्याची गरज आहे. आता दुसरी बाब म्हणजे न्यायालय हा लोकशाहीचा आधारस्तंभ आहे. सर्वांना समान न्याय योग्य वेळेत अपेक्षित आहे, मात्र तो मिळतो का हे पाहिलं पाहिजे. न्यायालय आणि न्यायाधीश बदलले की न्याय बदलतो. कायदे हे पीडितांना न्याय देण्यासाठी निर्माण केले गेले, परंतु त्याचा गैरवापर करून कित्येकांना पीडा देऊन त्यांचं जीवन होरपळून काढत आहे. न्याय संस्था म्हणते की नव्याण्णव आरोपी सुटले तरी चालेल, पण एका निरपराध्याला शिक्षा होऊ नये. यात आरोपी अनेक आरोपी सुटले आणि काही निरपराधी मात्र आजही तुरुंगात खितपत पडत आहेत. हे कशाचं अपयश आहे हे आपण पडताळून पाहिलं पाहिजे. आणि हो, सर्वांना लोकशाहीत मतदानाचा अधिकार दिला आहे, मात्र भारतात तुरुंगात असणाऱ्यांना मतदानाचा अधिकार देता येत नाही किंवा त्यांना मतदान करता येत नाही. त्यांना त्या हक्कापासून वंचित ठेवलं जातं. भारतीय प्रजासत्ताक अजून त्यांच्यापर्यंत पोहोचलेलं नाही. यातील हास्यास्पद बाब पुढे आहे की त्यांना निवडणुकीला तुरुंगातून उभं राहता येतं, मात्र मतदान करता येत नाही. बऱ्याच वेळेला स्वातंत्र्य दिन आला, प्रजासत्ताक दिन आला, समाज माध्यमावरती फरंग फक्त तिरंग्याचा डीपी ठेवायचा, स्टेटस ठेवायचं, स्टोरी देशभक्तीची रिंगटोन ठेवून चालणार नाही. सरकारवर नियंत्रण ठेवण्यासाठी जनशक्तीचा दबाव असणं आवश्यक आहे. त्यासाठी जनशक्ती उभारावी लागणार आहे. सरकार कशालाही घाबरत नाही, पण लोक आपल्या विरोधात गेले तर सरकार पडेल याची त्यांना भीती असते. सरकारवर वचक बसवणारी जनशक्ती, देशभक्तांची फळी उभी राहिली की देश खऱ्या अर्थानं प्रजासत्ताक झाला असं म्हणता येईल आणि तेव्हाच प्रजेची सत्ता आली असं म्हणता येईल. त्यासाठी आपण आजच्या प्रजासत्ताक दिनी प्रयत्न करू. तुम्हाला प्रजासत्ताक दिना.